नमस्कार, आज आपण बघणार आहोत स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त बेसनाचा लाडू. स्वामी समर्थ महाराजांना गोड पदार्थामध्ये बेसनाचे लाडू आणि पुरणाची पोळी खूप आवडायची, त्यामुळे हे लाडू आपण अगदी पंधरा ते वीस मिनिटात बनवणार आहोत. शिवाय तेवढेच दाणेदार आणि चवीला खूप छान लागतात. चला तर सुरुवात करूया. इथे दीड वाटी नॉर्मल वाटीने, घरच्या कुठल्याही वाटीने तुम्ही माप घेऊ शकता. बेसन पीठ घेतलं आहे, जे आपण भज्यासाठी वापरतो, जे साधं बेसनाचं पीठ आहे ते घेतलेलं आहे विकत. तुम्हाला डाळ दळून आणायची असेल तर तुम्ही ते पीठसुद्धा वापरू शकता. त्याचा व्हिडिओसुद्धा चॅनलवरती अपलोड केलेला आहे. इथे सुरुवातीला हे विकतचं पीठ असल्यामुळे हे ऑलरेडी सॉफ्ट असते, म्हणून आपण यामध्ये थोडं सांभाळूनच तूप टाकणार आहोत. पोहे खायच्या चमच्याने इथे तीन चमचे तूप घेतलेलं आहे. तूप संपूर्ण विरघळलं की यामध्ये आपण बेसन पीठ मंद आचेवरच भाजून घेणार आहोत. आणि जर तुमचं बेसन पीठ हे जुन्या डाळीचं असेल तर त्याला थोडा वेळ जास्तही लागतो आणि त्याला तूपसुद्धा जास्त लागू शकतो. कमी जास्त तूप यामध्ये आपल्याला गरजेनुसार टाकायचं आहे. आता याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे आणि कंटिन्युअसली याला लो फ्लेमवरतीच आपल्याला भाजायचं आहे. जोपर्यंत हे याचं तूप रिलीज होत नाही तोपर्यंत याला भाजायचं. साधारण पाच ते सात मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता याचा रंग कसा बदलला आहे. आपल्याला झटपट लाडू बनवायचा आहे, त्यामुळे आपण इथे हे साधं पीठ वापरत आहोत, जे आपण विकतचं आणतो ते. इथे आता एक चमचा तूप अजून टाकून याला भाजून घ्यायचं आहे. आता आणखीन दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता की याचा रंग आता बदलायला सुरुवात झालेली आहे आणि या स्टेजला सुगंधसुद्धा येत आहे. आता यामध्ये आणखीन आपण एक चमचा तूप टाकणार आहोत आणि याला परत मंद आचेवरच साधारण पाच ते सात मिनिटं आणखीन भाजून घेणार आहोत. साधारण आता सोळा ते सतरा मिनिटांनंतर याला व्यवस्थित असं तूप सुटायला सुरुवात झालेली आहे आणि याचा रंगसुद्धा व्यवस्थित चेंज झाला आहे. हे सगळं तुमचं बेसन पीठ कसं आहे त्यावरती डिपेंड करते. एकंदरीत आता सहा चमचे तूप इथे वापरलं आहे. वाटीच्या प्रमाणाने हे अर्धी वाटी तूप इथे वापरलेलं आहे. अगदी नॉर्मल टेम्परेचरवरचं तूप आहे. गरजेनुसार तूप कमी जास्त हे वाढवावं लागेल. अति जास्त तूप घेऊ नका आणि अति जास्त ही हे विकतचं बेसन पीठ जास्त भाजायचं नाही, नाहीतर ते कडूसर किंवा चवीला जळकट असं लागतं. त्यामुळे याला मंद आचेवरच भाजायचं आणि हे तूप रिलीज व्हायच्या थोडंसं आधीपर्यंतच आपल्याला याला भाजायचं आहे. आता या स्टेजला अगदी तूप सोडायच्या थोडंसं पहिले किंवा तूप रिलीज झाल्यावरती इथे दोन ते तीन चमचे पाणी टाकून घेतलं. त्यामुळे आपल्या लाडवाचं टेक्स्चर हे खूप चांगलं येते आणि शिवाय लाडूसुद्धा दाणेदार बनतात. आता बऱ्यापैकी थोडं तूप रिलीज झालेलं आहे आणि याला आता गॅस बंद करून दोन मिनटं असंच भाजून घ्यायचं आहे. ताटामध्ये थंड करायला काढून घ्यायचं आहे. अगदी संपूर्ण थंड करायचं नाही आहे, थोडंसं कोमट असताना यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे, पिठी साखर. तुम्हाला जर भुरा टाकायचा असेल तर तुम्ही तोही टाकू शकता, त्यानेसुद्धा लाडू दाणेदार बनतात. आता हे विकतचं पीठ आहे त्यामुळे आपण याला अति जास्त भाजलेलं नाही, नाहीतर लाडू हे अगदी करपल्यासारखे लागतात. एका बाजूला मिक्सरमध्ये थोडी साखर, विलायची आणि जायफळ टाकून त्याला जाडसर दळून घेतलेला आहे. तुम्हाला जर बुरा विकत आणायचा असेल किंवा विकतचं पावडर शुगर टाकायचं असेल तर तुम्ही तेही टाकू शकतात. आणि यामध्ये तुम्हाला जर टरबुजाच्या बिया टाकायच्या असतील तर तुम्ही तेही टाकू शकतात, जसं विकत भेटते तसं. हे थोड्याशा बिया भाजून घेतल्या आहेत. आता दीड वाटीसाठी इथे अर्धी वाटी साखरेचं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही थोडं जास्त टाका आणि याला छान व्यवस्थित मिक्स करा. आता तुम्हीसुद्धा बघू शकतात की हे लाडू अजिबात रूम टेम्परेचरवर वितळणारसुद्धा नाही, कारण आता उन्हाळा आहे त्यामुळे साजूक तूप हे थोडंफार वितळू शकते आणि बसतसुद्धा नाहीत. शिवाय हे टाळ्यालासुद्धा चिकटत नाही. त्यामुळे तुम्ही या पद्धतीने नक्की एकदा ही रेसिपी करून बघा. आता लाडू वळायला घेऊयात. हे आपले दाणेदार आणि छान असे टाळ्याला न चिटकणारे तेवढेच खुसखुशीत असे झटपट होणारे विकतच्या पिठाचे बेसनाचे लाडू.